महिला कीर्तनकार महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असणाऱ्या sunitatai andhale यांच्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये एका मुलीवर अत्याचार झाल्याची बातमी या 4 दिवसामध्ये सोशल मीडियावरती व्हायरल होते आणि ती सर्वांनी पाहिलेली आहे. परंतु या घटनेमध्ये सत्यता किती आहे, का षडयंत्र आहे, का खरोखर हा गुन्हा घडलेला आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. सध्या सुनीता आंधळे कुठे आहेत, त्यांचे पती अभिमन्यू आंधळे कुठे आहेत, अण्णासाहेब आंधळे कुठे आहेत, प्रवीण आंधळे कुठे आहेत आणि नेमकं ही घटना घडली कशी, यामागची स्टोरी जी आहे ती वेगळीच समोर आलेली आहे आणि तुम्ही जी ऐकली आहे आतापर्यंत ती वेगळीच आहे. काल ज्या मुलीवर अत्याचार करण्यात आला त्या मुलीच्या वडिलांचं स्टेटमेंट हे घेण्यात आलेलं आहे चॅनलवर आणि त्यामध्ये sunitatai andhale यांचा उल्लेख हा नाही, परंतु त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्या दोषी आहेत हेही तेवढंच मान्य आहे. परंतु ही स्टोरी कशी घडली आणि आपल्याला या 4-8 दिवसामध्ये कशी तुम्हाला कानावर ऐकवण्यात आली यामध्ये खूप बदल आहे, ते तुम्ही अगोदर समजून घ्या. 2 जून रोजी पीडित मुलगी ही अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव या गावामध्ये तिच्या घरी होती, राहत्या घरी. त्यावेळेला सुनीता आंधळे ज्या की महिला कीर्तनकार आहेत त्या तिच्या घरी गेल्या नव्हत्या, तर तिच्या घरी आरोपी अण्णासाहेब आंधळे अण्णासाहेब आंधळेची आई जनाबाई प्रल्हाद आंधळे ह्या त्या मुलीच्या घरी गेल्या होत्या आणि त्या मुलीला शेतामध्ये जाऊन येऊ म्हणून गावाच्या बाहेर आणलं आणि गावाच्या बाहेर आणल्यानंतर संबंधित 2-3 तिथे जे उभे होते अज्ञात ड्रायव्हर चालक अण्णासाहेब आंधळे, नंतर अभिमन्यू महाराज आंधळे हे उभे होते. त्या मुलीला गाडीमध्ये बसवण्यात आलं, ऍसिडची धमकी देण्यात आली, लग्न कर म्हणून धमकी देण्यात आली. तिथून त्या वारकरी शिक्षण संस्थेवरती नेण्यात आलं जिथे की ही शिकत होती. आळंदी येथील केळगाव रोडवर असणारी वारकरी शिक्षण संस्था, त्या संस्थेवरती तिला डांबून ठेवण्यात आलं. 2 ते 2.5 घंटे हे डांबून ठेवण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावर अत्याचार झालेला आहे आणि तो वारंवार इथून मागे केला आहे असं देखील पीडित मुलीने नोंद FIR मध्ये केलेली आहे. परंतु ज्या वेळेला पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार गेली आणि पीडित मुलीचे वडील, आता ही बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत तो न घेण्यापेक्षा महत्वाचा मुद्दा तुम्हाला मी सांगतोय. पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा मुलीला सोडवण्यासाठी हे गेले, मुलीने 112 वर फोन केला, पोलिसांनी आले, तो झाल्याच्या नंतर पीडित मुलीचे वडील हे पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर आरोपी समोर होते, मुलगी समोर होती, मुलीचे वडील समोर होते आणि त्यांच्या समोर त्या पीडित मुलीच्या वडिलांनी सांगितलेली ही सगळं संपूर्ण कहाणी, संपूर्ण घटना आहे. अभिमन्यू महाराज आंधळे हे देखील तिथे होते, अण्णासाहेब आंधळे हे देखील तिथे होते असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि पोलिसांनी आमच्या समोर आमच्या मुलीचा व्हिडिओद्वारे, कॉन्फरन्सद्वारे स्टेटमेंट लिहून घेतलं, कागदपत्र लिहून घेतलं आणि सुखरूप तुमची मुलगी तुमच्या स्वाधीन आम्ही केली आहे म्हणून लिहून घेतलं. परंतु आरोपींना पोलिसांनी विचारलं नाही की तुम्ही तिचं अपहरण का केलं, तिला डांबून का ठेवलं, तिला मारहाण का केली, तिला धमक्या का दिल्या. पोलिसांची ही हलगर्जीपणा असल्याची घटना पीडित मुलीच्या वडिलांनी स्टेटमेंटमध्ये दिलेली आहे.
पोलिसांनी ज्या वेळेला पीडित मुलीचे वडील म्हटले की तुम्ही या आरोपींचं काय करणार आता, तर पोलीस म्हटले की यामध्ये जे आरोपी फरार आहे 2-3, त्यांना तुम्हीच शोधून आणा, तुम्हीच पकडा, हे सर्व कागदपत्र तुम्हीच घ्या आणि पकडल्यानंतर आम्हाला कळवा, आम्ही नंतर यावर ऍक्शन घेऊ, आम्ही काय देव नाहीत, असं उत्तर पीडित परिवाराला पोलिसांनी दिलं. पोलिसांना खरंच ही अशोभनीय गोष्ट आहे. गोरगरिबांच्या मदतीला धावून येण्यासाठी गोरगरीब पोलिसांच्या दारी जातो आणि पोलीस जर असं वर्तन गोरगरिबांसोबत करत असतील, त्यांना न्याय देण्याऐवजी उलटसुलट भाषा वापरत असतील, तर कायदा सुव्यवस्था नेमकं करते का यावर प्रश्नचिन्ह निर्माण होताना आपल्याला दिसून येतोय. केळगाव पोलीस स्टेशन, अहिल्यानगर जिल्हा, आळंदी या संपूर्ण घटनामध्ये प्रत्येक ठिकाणी ही घटना थोडी थोडी घडत गेली आणि आळंदी पोलीस स्टेशनमधून ही संपूर्ण घटना पोलिसांची हलगर्जीपणाची बातमी पीडित मुलीच्या वडिलांनी आपल्या चॅनलवर स्टेटमेंटमध्ये दिलेली आहे. आता यावरून स्पष्ट होतं, गुन्हा जो नोंद केलेला आहे त्यामध्ये sunitatai andhale यांची ही वारकरी शिक्षण संस्था आहे, तेथे हा प्रकार चालू होत होता, मग तुम्ही काय करत होता हा प्रश्न निर्माण होतो आणि त्यामुळे त्यांच्यावर देखील गुन्हा नोंद झाला. परंतु मुलीला अपहरण करताना sunitatai andhale नव्हत्या हे त्यांच्या स्टेटमेंटवरून आपल्याला दिसून आलं. परंतु ज्या ठिकाणी त्या मुलीवरती अत्याचार करण्यात आला, जी संस्था होती ती संस्था त्यांचीच आहे आणि अण्णासाहेब आंधळे हे त्यांची भावकी आहे. sunitatai andhale, Abhimanyu Andhale यांची ही भावकी, प्रवीण आंधळे, अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, जनाबाई आंधळे आणि प्रल्हाद आंधळे जे आहेत आरोपीचे वडील, ते पीडित मुलीचे जिवलग मित्र आहेत, त्यांचे घरेलू संबंध आहेत. ही इथून संपूर्ण घटना सुरू झालेली आहे. लग्नासाठी माझ्यासोबत लग्न कर म्हणून ही संपूर्ण घटना याला चालना दिली. ही संपूर्ण घटना समोर आल्यानंतर आणि त्या पीडित कुटुंबाचं स्टेटमेंट ऐकल्यानंतर खरंच पायाखालची जमीनच घसरली. एवढा अन्याय झाला असताना, एवढा अत्याचार झाला असताना पोलिसांनी त्यांना मदत करायची सोडून, आरोपींना शिक्षा द्यायची सोडून आज त्यांना वाऱ्यावरती सोडून दिलं. पीडित कुटुंबानं असं सांगितलं आहे की कलेक्टर, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर जिल्ह्यातील त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि नंतर आम्ही उपोषण देखील करणार आहोत. आम्हाला हा न्याय मिळायलाच पाहिजे. ही शोकांतिका समोर आली. सर्व सत्यता ही आहे. अभिमन्यू आंधळे हे उपस्थित होते पोलीस स्टेशनमध्ये. 5 जणांवरती गुन्हा आहे आणि ते सध्या फरार आहेत. 2 जण पकडले, बाकीचे 3 फरार आहेत अशी माहिती सध्या पीडित कुटुंबातर्फे बाहेर आलेली आहे. नक्कीच एकूणच या संपूर्ण घटनेबद्दल आणि ही सत्य संपूर्ण ऐकल्याबद्दल ऐकून तुम्हाला काय वाटतं या संपूर्ण प्रकरणामध्ये, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्या न्यूज अनालायझर मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा, कारण जे सत्य आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आपल्या चॅनलचं कर्तव्यच आहे. भेटूया अशाच एका न्यूज सोबत. नवीन असाल तर चॅनल आपल्या आवर्जून सबस्क्राईब करा. अन्याय हा कोणावर झाला नाही पाहिजे. ज्यांच्यावर अन्याय झाला, जे आरोपी आहेत त्यांना कठोर शिक्षा ही मिळायलाच पाहिजे. त्यासाठी हेच आपले माध्यम काम करत असतात. धन्यवाद.